श्रमिक पत्रकार संघाचे सर्वच सदस्य आणि सर्व सहकारी, आज या ठिकाणी अभयजींनी आम्हाला सगळ्यांना आमंत्रित केलं. मी त्यांचे मनापासून आभार मानते. तुम्हाला सगळ्यांना गणेश उत्सवाच्या आणि पत्रकार दिन, छाया पत्रकार दिनाच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. मला असं वाटतं मागच्या आठवड्यात व्हिडिओग्राफर्स दिवस पण होता. मी तो सोलापुरात 19 तारखेला होता, जागतिक छायाचित्रकार. आणि खरंच पवार साहेब म्हणाल्याप्रमाणे, काका म्हणाल्याप्रमाणे की एक इमोशन कॅप्चर करणं काय असतं हे तुम्हाला जमतं. आजकाल इंस्टाग्राम आणि फेसबुक आणि व्हॉट्सॲपच्या काळात ती स्किलच राहिली नाही जी तुमच्याकडे आहे. कधी कधी तर तुमच्या माध्यमातून जे फोटोज निघतात. पहिली बार. वा. हा कॉमनवेल्थचा असेल.